राठोडच्या अटकेसाठी मातंग समाजाचा मोर्चा. आगामी मिरवणुकांच्या काळात हद्दपार करा. शिवसेना युवा सेनेचे सहसचिव विक्रम राठोड यांच्यावर ॲट्रॉसिटीसह विविध कायदा कलमानुसार गुन्हा दाखल झाला आहे. त्यामुळे त्यांना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी मातंग समाजाच्या वतीने शनिवारी दुपारी पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. आगामी मिरवणुकांच्या कालावधीत त्यांना शहरातून हद्दपार करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. एक ऑगस्ट रोजी लोकशाही अण्णाभाऊ साठे जयंती मिरवणूक चितळे रोडवरील नेता सुभाष चौकात आली. त्यावेळी डीजेवर लावलेल्या गाण्यावर राठोड यांनी आक्षेप घेतला. यावरून झालेला वाद विकोपाला गेला. यानंतर तोफखाना पोलीस ठाण्यात एका एकतीस वर्षीय व्यक्तीच्या फिर्यादीवरून राठोड यांच्याविरुद्ध ॲट्रॉसिटी व विविध कायदा कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे राठोड यांना लवकरात लवकर अटक करावी या मागणीसाठी सकल मातंग समाजाच्या वतीने पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा निघाला. यात मोठ्या संख्येने समाजबांधव सहभागी झाले. अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे यांनी मोर्चातील शिष्टमंडळाला पोलीस अधीक्षकांच्या भेटीला नेले. यावेळी पुढील सर्व मिरवणुकांमध्ये राठोड याला दोन दिवसांसाठी तडीपार करण्याची मागणीही करण्यात आली. तर योग्य ती कायदेशीर चौकशी करून कारवाई केली जाईल असे आश्वासन पोलीस अधीक्षकांनी शिष्टमंडळाला दिले. प्रतिनिधी महेश कांबळे.
तर शहरामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी होत असताना चि- नेता चितळे रोड येथील नेता सुभाष चौकामध्ये काही जातीवादी हिंसक असा चक्र विक्रम राठोड आहे याने या ठिकाणी मिरवणूक बंद पाडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला व आमच्या सहकारी मित्राला या ठिकाणी जातीवाचक शिवीगाळ करून त्यां- त्यांना द दमबाजी केलेली आहे. याच्या निष- निषेधार्थ आम्ही या ठिकाणी आज एस पी साहेबांना भेटलो. एस पी साहेबांना विनंती केली की एस पी साहेबांनी त्याच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत काय गुन्हा दाखल झालेला आहे, त्याला त्वरित अटक करावी व त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी, यासाठी आम्ही सकल मातंग समाजातर्फे निवेदन दिलेले आहे.
रोडचा कोण तो हरामखोर विक्रम राठोड आहे, त्यांनी आमचा बाप असणारे, आज मातंग समाजाची अस्मिता असणारा, मातंग समाजाचं दैवत असणाऱ्या अण्णाभाऊ साठेची जयंती त्यांनी अडवली आणि तिथल्या काही तरुणांना मारहाण केली. ठीक आहे, त्याच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही, चूक कोणाची कोणाची नाही मला माहित नाही, परंतु विक्रम राठोड आपल्या कुटुंबाचा तुम्ही इतिहास अगोदर समजून घ्या. तुमचे वडील अनिल राठोड या नगर शहराला दारू, मटका, जुगार सगळे व्यवसाय अनिल राठोडनी शिकवलेले आहेत. या नगर शहरातल्या दोन नंबर धंद्याचा संस्थापक अध्यक्ष म्हणून अनिल राठोडकडे पाहिल्या जात होतं, तरी या भोळ्या भाबड्या जनतेने तीस वर्षापासून त्यांचं नेतृत्व स्वीकारलं. आणि तसं तर आमचा बाप हा तसा नाहीये, आमचा बाप हा महापुरुष आहे. अण्णाभाऊ साठेजी त्यांची कल्पना होऊ शकत नाही. आणि तुझ्यासारख्या बापाला जर आमच्या नगर शहरातली जनता जर स्वीकारते तर या अशा ऐतिहासिक असणाऱ्या महापुरुषाला, सकल मातंग समाजाचं दैवत असणाऱ्या अण्णाभाऊ साठेची जयंती तू बंद पडली हरामखोर.
तुझा हा जो प्रकार केलेला आहे तो खूप निंदनीय आहे. आणि म्हणून आता एस पी साहेबाला आम्ही या ठिकाणी समाजाच्या वतीने शिष्टमंडळ भेटलेलं आहे आणि आम्ही एस पी साहेबाला सांगितलंय की चितळे रोडवरून जाताना मातंग समाज हा सोडून द्या, अण्णाभाऊ साठेची जयंती हा विषय बाजूला ठेवा, परंतु कुठल्याही महापुरुषाची जयंती ज्यावेळेस चितळे रोड चितळे रोडून जाते, सामाजिक कार्यक्रम ज्यावेळेस तिथून उत्सव त्यावेळेस त्या ठिकाणी चितळे रोडून जातो, त्यावेळेस हे विक्रम राठोड हे गुंड प्रवृत्तीचा असणारा, जातीवादी असणारा विक्रम राठोड याचं टोळकं त्या रस्त्यावर थांबतं आणि आया बहिणीची छेडछाड करण्याचं काम या विक्रम राठोडचं टोळकं करतंय. आणि म्हणून आम्ही एस पी साहेबांना सांगितलंय की ज्यावेळेस सामाजिक उपक्रम उपक्रम हे चितळे रोडून जात असताना दोन दिवस अगोदर त्याला कल्पना द्यायची आणि त्याला दोन दिवस जोपर्यंत उत्सव साजरा होत नाही <coughs> तोपर्यंत त्याला तिथून तडीपार करावं अशी मागणी आमची आहे. आणि अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला, पोलीस प्रशासनाचा मी या ठिकाणी आभार मानतो. आणि म्हणून सकल मातंग समाजाच्या वतीने आमची अशी विनंती आहे <coughs> की लवकरात लवकर विक्रम राठोड आणि त्याच्या टोळक्यांना अटक करावी, एवढी आमची मागणी आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय लहुजी.
जय लहुजी. मी चंद्रकांत काळोखे, आद्य क्रांती गुरु लहुजी वस्ताद साळवे या शासकीय स्मारक समितीचा सदस्य आहे. काल पूर्ण प्रांतामध्ये परिचित असलेलं ऐतिहासिक शहर अहिल्यानगर या ठिकाणी काल आमची नेहमीप्रमाणे साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी झाली. हा जयंती उत्सव साजरी करत असताना त्याची जी मिरवणूक आहे दरवर्षीच्या प्रचलित मार्गाने मार्गक्रमण करत होती. यावेळी म या मिरवणुकीतलं एक मंडळ नेताजी सुभाष चौकात आल्या असताना जे आमच्या समाजापर लहुजी वस्ताद साळवेंपर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर जी प्रेरणादायी गाणी असतात ती गाणे डीजेवर वाजत होती. याचा त्याला कुठल्या गाण्याचा राग आला तो काही कळला नाही आणि तो अचानक मिरवणुकीमध्ये घुसला आणि आमच्या कर्म जे कार्यकर्ते होते त्यांना दमदाटी दिली. एका कार्यकर्त्याला तर त्यांनी जातीवाचक बोलून सांगितलं तुमच्या हातात झाडू दिला पाहिजे, इतकं खालच्या लेवलला जाऊन त्यांनी वक्तव्य केलं. आणि जातीवाचक तर बोललाच बोलला, परंतु या जयंतीला विरोध करणं दलित समाजाचं जे आराध्य दैवत आहे हे केवळ दलित समाजाचंच आराध्य दैवत नसून ते महाराष्ट्रात सुद्धा आराध्य दैवत आहे. साता समुद्रापार त्यांची खाते असलेले आमचे अण्णाभाऊ साठे पूर्ण स भारताला माहिती देत की दलित समाजात जन्मलेलं व्यक्तिमत्व आहे. अशा समाजाच्या व्यक्तीला जर तो विरोध करतो याच्यावरच ॲट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे. त्यांनी काय शिव्या दिल्या असतील ते दिल्या असतील, पण अण्णाभाऊंच्या जयंतीला विरोध करणं हा सगळ्यात मोठा मूर्खपणा आहे. आणि एका दलित नेत्याच्या महापुरुषाला जर तो विरोध करत असेल तर सगळ्यात मोठी ॲट्रॉसिटी याच मुद्द्यावर लागली पाहिजे. आणि ही आमचं मागणं पोलीस प्रशासनाने ऐकलेलं आहे, त्यांनी त्याच्यावर कारवाई करण्याची आम्हाला खात्री दिलेली आहे, विश्वास दिलेला आहे.
आणि आता सुनील माप यांनी मागणी केल्याप्रमाणे त्याच्यावर प्रत्येक कार्यक्रमाच्या सार्वजनिक उत्सवाच्या वेळेस कारवाई करण्याचं आश्वासन पण दिलेलं आहे. पोलीस प्रशासनाने आपल्या माध्यमातून सांगतो, दरवर्षी आम्हाला चांगली त्यांची सहकार्य लाभत असतं मिरवणुकीमध्ये. यावर्षी सुद्धा केलं, जयंती उत्सव चांगल्या प्रमाणात साजरा झाला, परंतु हा जो विक्रम राठोड यांनी जे या मिरवणुकीला गालबोट लावलं त्याच्यामुळं आमच्या कालच्या या मिरवणुकीला मात्र गालबोट मोठ्या प्रमाणात लागला आणि ही मिरवणूक थोडं काळा सावटाखाली गेली शेवटच्या टप्प्यात. हे थोडं खेदाने व्यक्त करतो. पोलीस प्रशासनाने आम्हाला शब्द दिलेला आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.